ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माधुरी मार्तोडकर यांना राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2025 प्रदान. यशवंतनगर, तालुका चंदगड येथे सौ माधुरी शशिकांत मार्तोडकर यांनी गेली 20 वर्ष चंदगड तालुक्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहेत. त्यांनी यशवंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये 2 वर्ष, विवेक इंग्लिश मीडियम स्कूल हलकर्णी येथे काम केलं आहे. अंगणवाडीमध्ये 18 वर्ष कार्यरत आहेत. त्यांच्या या सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या कामाची दखल घेऊन त्यांना आविष्कार सोशल अँड एज्युकेशनल फाउंडेशन यांच्याकडून राज्यस्तरीय महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार 2025 प्रदान. पन्हाळगड येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भाची डुमुनी मुर्मू व कोल्हापूरची प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर प्रभू यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. कोल्हापुरी फेटा, मानपत्र, प्रमाणपत्र देऊन माधुरी मार्तोंडकर यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय पवार, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष रंगराव सूर्यवंशी, पन्हाळा तालुका अध्यक्ष शशिकांत मेहत्तर, राष्ट्रीय सचिव श्रीमती सुनीता केदार व इतर मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन माधुरी मार्तोंडकर यांना सन्मानित करण्यात आलं. मार्तोंडकर यांना महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल यशवंतनगरसह चंदगड तालुक्यात त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.